E aí, Eduardo. E

भारतीय जनता पार्टीचे पहिले खासदार म्हणून श्रीमंत छत्रपती उदयनराजे गोष्टी हे आपण बघितलं की अतिशय चुरस आणि अतिशय याच्या निवडणुकीतनं खासदार म्हणून सातारा लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी त्यांच्यावर विश्वास टाकला त्यांना निवडून दिलं आणि आज त्यांच्या माध्यमातनं आता पुढं आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीत एकत्र आहोत एकत्र राहून चांगलं काम करू महाराजांना मी हे सातारा विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं सातारा जावळी दोन्ही तालुक्यांच्या वतीनं त्यांच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्याबरोबर या तालुक्याचा या जिल्ह्याच्या विकासामध्ये आमचे खासदार म्हणून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे आमदार पदाधिकारी जे आहेत ते त्यांच्याबरोबर राहू आणि त्यांच्या कार्यामध्ये आम्ही हातभार आमचा जो काय आम्हाला लावता येईल तो आम्ही सगळेजण लावू परत एकदा महाराजांना माझ्या वतीनं आणि सगळ्यांच्याच वतीनं या निवडणुकीच्या आपण सगळी निवडणूक बघत होतो आपण निवडणुकीमध्ये पत्रकार पत्रकारसुद्धा या निवडणुकीमध्ये निवडणुकीवर लक्ष ठेवून होते किंवा निवडणुकीवर हे होतं आणि हे थोडीफार चर्चा वगैरे ह्या गोष्टी आता मतदानहून एक महिना झाला होता पण शेवटी महाराजांनी बाजी मारली आणि खासदारकीची माळ सातारकरांनी जिल्ह्यातल्या जनतेनं त्यांच्या गळ्यामध्ये टाकली नक्कीच हा पक्षाचा मान आहे की त्यांना उदयनराजे खासदार म्हणून आज इथं काम करतात आणि याचा फायदा नक्कीच पुढं पक्षाला भारतीय जनता पार्टीला जिल्ह्यामध्ये सुद्धा होईल उदयनराजांच्या माध्यमातून अशी मला खात्री आहे पहिलं म्हणजे या ठिकाणी मला आवर्जून सांगा सर की प्रत्येक ह्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात सहा मतदारसंघात सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि त्यामुळं हे शक्य होऊ शकलं त्यात जर आपण पाहिलं की काय कोणाला कमी किंवा हे लेखत नाही पण आकडेवारी आपण जर पाहिली तर निश्चितपणे एवढंच सांगेल की सगळ्यांचा सीएचा वाटा होता आणि खास करून शिवेंद्रराजे यांनी हे जर नसते तर निवडणूक आवड अवघड असते मग त्यांनी आता त्याचा उल्लेख केला की भविष्य काळात मागं सुद्धा सांगितलं भविष्य काळात सुद्धा ज्या ज्या संपूर्ण सर्व आमदार मग पाटणजन समोर देसाई असतील अतुल बाबा असतील दक्षिण बाकी मग मनोज बोरखुडे दहरीशील कदम रामकृष्ण वेतळ उत्तर महेश शिंदे मकरंद दाबा या सगळ्यांना विचारात घेऊनच मदन दादा सुद्धा आणि या सगळ्यांना घेऊनच भविष्य काळ संपूर्ण वाटचाल होईल या एकंदरीत काल सुद्धा मी बरच म्हणजे मला एक प्रश्न पडतो की एवढं मोठ्या प्रमाणावरती आज संपूर्ण मोदींच्या मार्गदर्शनाखाली म्हणा किंवा राज्यात देवेंद्रजींच्या जे जे त्यांचे सगळे सहकार्य आहेत म्हणजे एवढ्या योजना राबवल्या गेल्या मग वेगवेगळे वेग इन्फ्रास्ट्रक्चर असेल तुमचं घराघरात हर घर जल जे नळ विधियाची हे अगोदर कधी घडलं नव्हतं कधी कधी प्रश्न पडतो की नेमकं लोक जेव्हा एवढे कामं केल्यानंतर आज लोकांनी जो दिला तो म्हणजे प्रश्न पडतो म्हणजे मलाच नाही सगळ्यांनाच की बाबा असं काय घडलं की आज एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लोकांनी विरोधात मतदान केलं किंवा ठिकठिकाणी चांगले ज्या लोकांनी संपूर्ण कामगिरी बजवल्यानंतर आज त्या सर्व त्या त्या मतदारसंघात इन जनरल संपूर्ण देशभरात या जो तोल दिला तो नेमकं कशामुळे हो दिला हे जसं मला प्रश्न पडतो पत्रकार नात्यांनी किंवा नागरिकांना नात्याने प्रत्येकाला तोच प्रश्न पडला पण एवढंच सांगेन की या संपूर्ण या भविष्यकाळ या जिल्ह्याकरता आणि जे जे म्हणून करावं करावं लागल म्हणजे विकास कामांना आगल त्यात कुठे मी कमी पडणार नाही आणि खरोखर म्हणजे आज म्हणजे सगळ्यांनीच केलं पण आज सातारा म्हणजे कराड दोन्ही कराड जर आपण पाहिलं आणि पातनसुद्धा थोडंफार कमी जास्त होतं पण पाट कराड शहरातलं आपलं कराड दक्षिण आणि उत्तर याचा जर लीड हे त्या त्या ठिकाणचे मग अशी उल्लेख केल्याप्रमाणे या सर्वांनी भरपूर काम केलं खास करून सातारकरांचं आमच्या सर्वांवरती प्रेम आहेच वाईमध्ये काय थोडंफार इकडं तिकडं झालं असेल पण संपूर्ण आमांनी सुद्धा सगळ्यांनी म्हणजे कोणाला म्हणजे ते सुद्धा म्हणजे जसं मी विचार करतोय ते त्यांनासुद्धा तोच प्रश्न पडूया ठीक आहे मा काय माझ्याकडनं त्रुट्या राहिल्या असतील किंवा काय शेवटी सुद्धा काय म्हणजे देऊ नाही आहे आणि शातर, ते संपूर्ण भविष्यकाळात भरून काढेन जे काय असेल जे काय रोष असेल जे असेल पण सातार सातारा शहर आणि जावळी खास करून ह्या संपूर्ण परिसरातलं जर मतदान बघितलं तर जे लीड होतं ते लीड जे कमी झालं ते ह्या ठिकाणी झालं आणि शिवेंद्रराजेन त्यांचे सर्व सहकार्य सहकारी जे आहेत नाविनास असेल सुनील माझव पाटकर असतील त्या सगळ्यांनी मनापासून म्हणजे कोण कमी नाही कोण जास्त नाही हे पळाले म्हणूनच मी आज निवडून आलो आणि ती जाणीव मला आहे त्याची कसंही करून ह्या तीन चार महिन्यानंतर तीन महिन्यानंतर जेव्हा आमदारकीच्या निवडणुका असतील त्यात या सगळ्यांना जीवतून मनापासून वाटल त्या परिस्थितीत हे जे आहे हीच तुम्हाला आमदार म्हणून दिसणार एवढं या ठिकाणी सांगू असं वाटतं आज बरेचसे बरेचसे जे काय त्याला म्हणतात विश्लेषण करणारे लोक असतात राजकीय विश्लेषण करणारे त्यांनी तर आपण पतंग उडवताना का कट झालं म्हणून माझं त्याच्यातच त्यातच पकडलं आता बघून आपला मांजा आहे का पण पतंग जरी मी असलो मांजा मात्र चांगला होता सगळं <laughs> आणि विनम्रपणे सांग बाकी हे जे म्हणून जे ह्या संपूर्ण निवडणुकीच्या काळात मग प्रत्येक मतदारसंघात त्या सगळ्या सहाच्या सहा मतदारसंघात ज्यांनी जे ज्या सग सर्व आमदारांनी काही लोकांना आश्वासन दिले असते मीच वर दिले ते सर्व या पाच वर्षाच्या आत पूर्ण करणार एवढंच या प्रसंगी मला सांग असं वाटतं आणि पुन्हा एकदा सर्व या जिल्ह्यातले सातारा लोकसभा मतदारसंघातल्या लोकांचे मनपूर्वक मी आभार मानतो आणि मी काय बोल कृतज्ञता व्यक्त करतो पहिलं विजन काय सा? पहिलं विजन विजन हो काय तुम्हीच आमचे डोळे आहात त्यामुळे तुमचं जे विजन आहे 你在我们这边